प्रहारचे उमेदवार प्रविण हेंडवे यांची प्रचारात मुसंडी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाचा प्रचार मोठ्या जोरजोरात सुरूच असून अशातच धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून बच्चू कडू यांच्या प्रहारवर उभे असलेले प्रविण हेंडवे यांनी सुद्धा प्रचाराचा धडाका लावलेला आहे. धामणगाव तालुक्यातील सर्वात मोठे असलेले मंगरूळ दस्तगीर या जिल्हा परिषद सर्कलमध्ये त्यांनी प्रचारात उसंडी घेतल्याचे दिसून येत आहे. मंगरूळ दस्तगीर या पेठ रघुनाथपूर येथील प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आलेला जनसमुदाय व तरुणांचा त्यांना मिळत असलेला प्रतिसाद पाहता प्रहारचा प्रचाराचा झंझावत मंगरूळ दस्तगीर व पेठ रघुनाथपूर या जुळ्या गावात दिसून येत आहे. मंगरूळ दस्तगीर हा तसा प्रहारचा गड मानला जातो. मागील जिल्हा परिषद निवडणुकीत येथून प्रहारचे उमेदवार प्रफुल्ल डाफ यांनी काँग्रेस उमेदवार सुरेश निमकर यांना काट्याची टक्कर देत द्वितीय क्रमांकाची मते यांच मंगरूळ दस्तगीर गावामधून त्यांनी घेतली होती. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत प्रविण हेंडवे किती मते घेतील व त्यांची बॅट कशी चालेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. तुर्तास प्रहारने निवडणूक प्रचारात उसंडी घेतल्याचे दिसून येत आहे.
तर काय सांगायचं, शेतकऱ्याचं तर इतकी दयनीय परिस्थिती आहे. सोयाबीन आता 3500 रुपयानं विकायला जावं लागलं. मार्केटमध्ये सोयाबीन मोठ्या प्रमाणात उत्पन्न झालं, शेतकऱ्याचे सुगीचे दिवस आले होते, परंतु भाव नसल्यामुळे पुन्हा मरगळ शेतकऱ्यावर आली आहे. ही भयानक बेकार परिस्थिती आहे. सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, भयानक बेकार परिस्थिती आहे. आणि याच्यासाठी भांडणारे एकमेव पक्ष म्हणजे बच्चूभाऊ कडू यांचा आहे, आमचा आहे. हे लोक निवडून जरी गेले तर हे शेतकऱ्याबद्दल कोणत्याही प्रकारचा आवाज त्या विधानसभेत उचलत नाही. आणि एकमेव आम्ही शेतकऱ्यासाठी आंदोलन करणारे शेतकरी.
समजा आपलं सरकार आलं तर आपली बाजू काय राहील?
सरकार आले तर आम्ही या BJP Congress या दोन्ही पक्षापेक्षा गरीब जनतेला, शासनाला, जनतेला आणि बेरोजगारांना, शिक्षकांना.
हो.